नातीला झोपवताना अंगाई म्हटली, स्वतः म्हटलेली आहे. किती ग गाऊ तुला ग बाई बाई मी अंगाई ग. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात ग. झोक्यामध्ये झुलते बाई जसं गुलाबाचं फूल ग. झोक्यामध्ये हसते रडते किमया तुझी फार ग. मऊ मऊ गादी तुला शिवली आजीने छान ग. मऊ मऊ गादी होते बाई झोप कसे बालपण ग. किती ग गाऊ तुला ग बाई बाई मी अंगाई ग. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात ग. दिवसभर अवती भोवती नाही सुचत काम ग. तुझ्याजवळ बसून बाई नाही लागत भूक ग. दिवस उगला दुपार झाली सायंकाळी नाही दिव्यात वात ग. तुझ्या आवती भोवती बाई कशी झाली रात ग. मनस्वी तू इवली इवली हुशार आहे खूप ग. आजी पप्पा आई तुझ्यामुळे आहेत खुश ग. रंगी बेरंगी कपडे शोभतात अंगावर ग. जसं फुलून दिसतं बाई गुलाबाचं फूल ग. किती गाऊ तुला ग बाई बाई मी अंगाई ग. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात ग. मनस्वी तुला ग बाई झाली कुणाची धीट ग. सायंकाळी उतरू बाई पीठ आणि मीठ ग. मनस्वी तुला ग बाई रडू कसं नाही ग. हसरी हसरी आहे बाई आजीची नात ग. कधी मोठी होशील बाई धरशील माझा हात ग. टुपटुप चालशील बाई अंगण दिसेल छान ग. तुझ्या मागे मागे येईल आजी असेल ध्यान ग. टुपटुप चालशील बाई अंगण दिसेल ग छान ग. किती ग गाऊ तुला ग बाई बाई मी अंगाई ग. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात ग. माझ्या कवितेला सबस्क्राईब करा, कायम करा, लाईक करा.